पाकळ्या एका फुलाच्या चार पाकळ्या, दिसाया जरी वेगवेगळ्या, एकाच गंधात गंध. पूजिते मंगळा गौर, पूजिते मंगळा गौर. चिरे बाई चिरे, दगडी चिरे, पाण्यातले कमळ पुष्प घर फिरे, फुलात फुल कमळाचे बाई कमळाचे, गणपती चरणी वाहायचे बाई वाहायचे. घागरी बायकांच्या हातात नित्याचीच नाही का? पण हीच कमरेवरची घागर गौरी सणाला आपल्या हातात येऊन कधी घुमू लागते हे आपल्या लक्षातच येत नाही, नाही का? चला पाहूया, घेऊन येतोय घागर घुमू दे. सखुबाई सखुबाई या होया या होया गौरीला जागूया. सखुबाई सखुबाई या होया या होया गौरीला जागूया. असं गौरीला करता सागर कशी घुमविली हो घागर. असं गौरीला करता सागर कशी घुमविली हो घागर. घागर घुमू दे घुमू दे दामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी लाजू दे. घुमू दे घागर घुमू दे के आत जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे के आत जीव रमू दे. गडनी घागर फुगतिया मागणी मोरे दुतिया. गडनी घागर फुगतिया मागणी मोरे दुतिया. नाचून बाई माझी दमू दे के आत जीव रमू दे. नाचून बाई माझी दमू दे के आत जीव रमू दे. घुमू दे घागर घुमू दे के आत जीव रमू दे. गोपिनू ग गोपिनू अर्ध्या रात्री गोपिनू, घरच्या घरी खायला बरी न पैशाची म्हातारी मरी. मेली तर मेली कटकट गेली, उद्या मरायची ती आजच मेली. गोपिनू ग गोपिनू अर्ध्या रात्री गोपिनू, गोपिनू ग गोपिनू अर्ध्या रात्री गोपिनू. संसार नाही मोठा नात्यांना तोटा, एकटेपणाला मिळतो वाटा. सुख दुःख वाटून घेऊया, मिळून सारे राहूया. आजी आली, आत्या आली, मामी आली, मावशी आली, वृद्धाश्रमाची वृषवल्ली करू, वृद्धजनांचे आशीर्वाद घेऊ, एकाच कुटुंबात राहूया, संसार सोन्याचा करूया. गोपिनू ग गोपिनू, अर्ध्या रात्री गोपिनू. मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. भल्या पहाटे स्नान करुनी, स्नान करुनी, स्नान करुनी, पंचारतीचे ताट घेऊनी, ताट घेऊनी, ताट घेऊनी, सुवासिनी या साऱ्या मिळूनी, साऱ्या मिळूनी, साऱ्या मिळूनी, वाळूची पिंडी मी करीते. मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. चांदण्यात चांदण, पीठवर चांदण, चांदुल्या रातीला बाजा ग बाई, चांदुल्या रातीला बाजा. या बाजेवर कोण देवनीचे, कृष्ण देवनीचे घरात बाई घाली ते वाला ग बाई, कृष्णाच्या गवळणी सोळा. आला माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उफाळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उफाळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उफाळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिली स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिली स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तुझे नाम उभी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकराची तू माऊली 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 रूप तुझे माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 ओ देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा नदीवरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा नदीवरली चंद्रभागा नदीवरली चंद्रभागा नदीवरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा. चालला गजर जाजो अधीर लागली नजर कळसाला पंच प्राण हे तल्लीन आता पायीन पांडुरंगाला. देखिला कळस डोईला तुळस दावितो चंद्रभागेची सवितई दिसे पंढरी त्याच मंदिरी माऊली माझी. मुखदर्शन व्हावे आता तू सकल जगाचा दाता हे कुशीत या माऊली तुझ्या पायरी ठेवितो माता. माऊली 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. बनवा गाडी फणसाची कापा आंबा पोळी काजूची बर्फी नारवडी तळलेली बांधलेली पापलेट चिंबोरी आजीच्या हाताला चव भारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा ज्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. त्याचबरोबर पूर्वीच्या काळी घोडागाडीने सुद्धा प्रवास केला जायचा बरं का. खोबरं किसून झाल्यावर करवंटीचा वापर शक्यतो आपण जाळण्यासाठी करतो नाही का, पण पूर्वीच्या काळी स्त्रियांना वाद्य वाजवायची परवानगी नव्हती. त्यावेळी याच करवंटीचा वापर करून चला पाहूया आमच्या साई येत आहेत करवंटी फुगडी सोबतच घोडा फुगडी. गाडी चालली घुंगराची ही वाटबाई डोंगराची गाडी चालली घुंगराची ही वाटबाई डोंगराची. पहिल्यांदा बसले मी गाडीत आज कोकणात आहे बाई माहीत माझ मला हवय बंदराची ही वाटबाई डोंगराची गाडी चालली घुंगराची ही वाटबाई डोंगराची. आजी बुडकुले दाजी बुडकुले, दाजी गेले शाळेत, पायातले बाळे, कळ्ळम कुळ्ळुम कळ्ळम कुळ्ळुम. आठ घोडे आठ बाजाराची वाट, आठ घोडे आठ बाजाराची वाट, बाजारात आली महागाईची लाट, भाज्या झाल्या रुपये किलो साठ. आठ घोडे आठ बाजाराची वाट, आठ घोडे आठ बाजाराची वाट. राई रुक्मिणी या दोघी बहिणी भांडण तुळशीची, भांडण तुळशीची. काग तुझा हिरवा पाला गोविंद तुझ पाशी, काग तुझा हिरवा पाला गोविंद तुझ पाशी. बट्ट्याच्या भाजीला मीठ मसाला, दांडक्या सासूला सून कशाला. कोण बाई कोण मेहंदीचा कोण, कोण बाई कोण मेहंदीचा कोण, हल्लीच्या पोरींच्या कानाला फोन, कानाला फोन. शेंगला शेंगा लोंबती लोंबती, जोगेश्वरी मैला शोभती. कळशी बाई कळशी तांब्याची कळशी, कळशी बाई कळशी तांब्याची कळशी, हल्लीच्या पोरी कामाला आळशी, कामाला आळशी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. आजची स्त्री शिव आणि पार्वती अशा दोन्ही भूमिका समर्थपणे पार पाडते. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजात वावरते. नव्या जुन्याच्या संबंधात प्रत्येक स्त्री कुटुंब बरोबर सांभाळते. कुटुंब एकट्याचं नसतं तर ते सर्वांचं असतं. त्यातला एक जरी सांधा निखळला तरी संपूर्ण कुटुंब निखळतं, हेच सांगण्याचा आमचा थोडक्यात प्रयत्न. स्त्री शक्तीचा, स्त्री शक्तीचा, स्त्री शक्तीचा. धन्यवाद. आमची कला सादर करण्याची या भुईबावडा रिंगेवाडी या ठिकाणी गणपती सेवा उत्सव मंडळ मुंबई मित्रमंडळ इथले यांनी आम्हाला सुशांत देसाई यांच्या माध्यमातून जी अनमोल संधी मिळाली तर या सर्वांसाठी मी मनपूर्वक आभार मानते. त्याचबरोबर आमच्या कार्यक्रमाला शोभा आली आहे ती तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांमुळे, तर तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि उत्कृष्ट अशी स्टँड थोडा प्रॉब्लेम झाला पण छान साऊंड सिस्टीम ऑपरेट केली तर त्या ऑपरेटर दादांचे सुद्धा मनपूर्वक आभार. त्यांच्यासाठी टाळ्या. धन्यवाद.